मालगाव वाहतूक सांगलीकर मळ्या मार्गे मिरजेत अवजड वाहने अडवा रस्ता टाकळी रोड मार्गे मिरजेत नागरिकांसमवेत झालेल्या बैठकीत पीडब्ल्यूडी डीचा माहिती मिरज मालगाव रस्त्यावर पुलाचे काम सुरू असल्याने या मार्गावरील वाहतुकीसंदर्भात सार्वजनिक बांधकाम अधिकारी व मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांमध्ये बैठक झाली मिरज मालगाव मार्गावर दिंडी पुलाचे काम असल्याने पुला शेजारी तयार करण्यात आलेल्या वळणाचा पर्यायी रस्ता पावसाळ्यात वाहून गेलाय म्हणून या मार्गावरील दुचाकी व वा वाहने लहान ला, चारचाकी वाहने सांगलीकर मळ्या मार्गे सोडण्याचा तसेच अवजड वाहने सुभाष नगर अडवा रस्ता टाकळी रोड मार्गे सोडण्याचा निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलाय बांधकाम अधिकारी व मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय मिरज मालगाव मार्गावर दिंडीवेस जवळ ओढ्यावर पुलाचे काम सुरू आहे पुला शेजारी वर्णाचा पर्यायी रस्ता करताना पाईपलाईन टाकण्यात आले नसल्याने हा रस्ता पावसाळ्यात वाहून गेला त्यामुळे या मार्गावरील वाहनधारकांचा मोठं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे याबाबत मिरज सुधार समितीने बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना जबाब विचारल्यानंतर मंगळवारी सार्वजनिक बांधकाम विभाग सहाय्यक कार्यकारी अभियंता किशोर पवार यांच्या दालनात सुधारवादी कार्यकर्ते व नागरिकांची बैठक झाली शहरात येण्यासाठी पर्यायी रस्ताबाबत चर्चा झाली सांगलीकर मळ्यातील रस्त्याची डागडुजी रस्त्या शेजारी झाडे झुडपे हटवून या मार्गावर दुचाकी व लहान चारचाकी वाहने सोडण्याचा तसेच अवजड वाहने सुभाषनगर अडवा रस्ता टाकळी रोड मार्गे सोडण्याचा निर्णय झाला याबाबत वाहनधारकांना सूचित करण्यासाठी नगर चौकात तसेच दिंडीवेस चौकात मोठे फलक लावण्यात येणार असल्याचे तसेच या रस्त्यावर वाहतूक नियंत्रण पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात येणार असल्याचे सहाय्यक कार्यकारी अभियंता किशोर पवार यांनी सांगितलं यावी शाखा अभियंता धैर्यशील रणदिवे मीरा सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष असफ नेपाणीकर समन्वयक शंकर परदेशी राजेंद्र झेंडे सुनील गुळवणे अभिजीत दाणेकर वसीम सय्यद धनंजय शिंदे नरेश सातपुते यांच्याकडे नागरिक उपस्थित बांधकाम पुलाचे बांधकाम चालू आहे पुलाचे बांधकाम वळण मार्ग तयार करण्यात आला होता परंतु त्या अतिवृष्टीमुळे ते वळण मार्गाचे वारंवार नुकसान होत आहे त्यामुळे ते वळणमार्ग आता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला धोकादायक परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे पर्यायी रस्त्याने वाहतूक वळविण्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नियोजन केले जा। जात मिरज मालगाव रस्त्याच्या पुलाचे काम सुरू आहे पण पुला शेजारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वळणाचा रस्ता करण्यात आला होता पण त्या वळणाच्या रस्त्यात पाईप नसल्यामुळं तो रस्ता एका पावसाळ्यात वाहून गेलेला आहे त्यामुळं मिरज मार्ग रस्त्यावरील जे रहिवायशी असतील किंवा मिरज पूर्व भागाला जाण्यासाठी रहिवाय असतील त्यांचे प्रचंड हाल हाल होत आहेत यासंदर्भात मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता त्या अनुषंगानं आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता किशोर पवारसाहेब यांच्या दलनामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आत्ता जो प्रकार घडलेला आहे यासंदर्भात वाहनधारकांना कशा पद्धतीनं कमीत कमी त्रास या रस्त्यावर कशा पद्धतीने करता येत यासोबत चर्चा झाली या ठिकाणी चर्चेमध्ये असं ठरलं आहे की सांगलीकर मळामध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यावर लहान वाहनं असतील दुचाकी वाहन असतील किंवा चारचाकी लहान वाहनं असतील त्या वाहन त्या, त्या सांगलीकर रस्त्यावर वाढवण्याचा निर्णय झाला त्याच पद्धतीने जे मोठी वाहने असतील बसेस असतील ट्रक्स असतील लफ्फर असतील ही जे वाहने आहेत ते सांग सुभाषनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपासून ते ताकडी रोड मार्गीय ते मिरजेत देण्यासंदर्भात निर्णय झाला या संदर्भात वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली या संदर्भात काही ठिकाणी बोर्ड लावा लागणार आहेत काही ठिकाणी रस्ता दागवलीशी करावी लागणार आहे सगळ्या संदर्भात चर्चा झाली लवकरच सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी सांगलीकरम फळाचा जो रस्ता असेल किंवा त्या ठिकाणी सुभाषनगर चौकामध्ये जो बोर्ड लावण्याचा विषय असेल वाहन संदर्भात या संदर्भात चर्चा झाली आहे या याच्यातून जेणेकरून नागरिकांना या मिरज मालगाव रस्त्यावर येणार मिरजे येणार नागरिकांना कशा पद्धतीने कमीत कमी त्रास होता येईल यासंदर्भात निर्णय आम्ही झालेला आहे